थांब, तिकडे आण हातात.
प्रज्जू चार लँग्वेज बोलतो, कन्नड, मराठी, इंग्लिश आणि हिंदी. आमच्यासमोर इंग्लिश नाही बोलणार यांनी. काय तर मी विचारलो ना की स्कूलमध्ये हे कसं सांगितलं रे तू टीचरना, तुम्हाला काय सांगायचं गरज आहे ते म्हणताय. <laughs> डॅडांना खूप हौस असतं त्याचं इंग्लिश ऐकायचं. आणि प्रत्युषा कसे, तिला सगळं आम्ही मराठी कन्नडा बोलतो पण बोलत नाही ती इंग्लिश, डायरेक्ट इंग्लिश बोलायला ती. <laughs> सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्ये. काय म्हणते रे प्रजू? प्रजू एक दिवस तिथंच खाली टीव्ही बघत बघत खाली फ्लोअरवर लोळत होता. ओ मम्मा what, त्यांच्या डॅडा आले की बोलवती, hey daddy what you doing, <laughs> तसं म्हणते ती. अजून क्लिअरली येत नाही पण what are you doing. हा ती माशा अँड the bear बघती आणि नास्त्या बघती, त्यात त्यांनी जास्त बोलत नाहीत, ऍक्शन जास्त करतायत आणि जे बोलतात ते इंग्लिश बोलतात. ती पण तशीच झाली, कारण ती माझ्यासारखी आहे आणि प्रज्योत जे आहे त्यांच्या डॅडासारखं आहे. त्यांचे डॅडा काय करतायत, गावातले कोणतरी लोक त्यांचे फ्रेंड फोन करू द्या, त्यांना वाटतच नाही की हे माणूस अमेरिकेत राहतो किंवा इंग्लिशमध्ये बोलतो किंवा मराठी बोलतोय, कुठलं गोष्ट विसरत नाही त्यांनी. आमचं कसं आहे, आमचं डोकं हलकं आहे. <laughs> म्हणजे प्रज्योत आणि त्यांचे डॅडा मस्त ज्यांना बोलायचं तसंच बोलते. आमचं काय, मी तर स्टार्टिंगला आल्यावरच असं व्हायला लागलं होतं की इथे मैत्रिणी मित्रमैत्रिणी वगैरे हे असायचं ना, इंडियन असले की हिंदीमध्ये बोलायचं बोलावं लागायचं.
वाव, मी मारतो ती कॅच पकड. इकडे इकडे इथं उभा.
मग मी कन्नडाच विसरायला लागायचे घरच्यांना.
इकडं
म्हणजे स्टार्टिंगला तसं व्हायचं, आत्ता थोडं म्हणजे मला पण कळतं, हँडल करता येतं, पण तेवढं नाही करत मी. इंग्लिश माझं जास्त यूज होतंय, कारण मला कन्फ्यूज होतात गोष्टी. इथे लोकांना बोलता बोलता ना इंग्लिश जास्त याच्यात येतात.
हळू, तिकडे लागेल ना, हात लावून रे.
ह्यांनी कसं आहे, त्यांना कंट्रोलमध्ये असतं कुठलं पण गोष्ट, कोण का फोन करेना, कारण किंवा इथं मराठी लोकांना मराठी बोलायचं सुद्धा मराठीच बोलतात त्यांनी. कुठंतरी रेअरली एक एक यूज करतात इंग्लिश. मला नाही, मला जास्तीत जास्त वर्ड, मला जास्त इंग्लिश येत नाही. पण किती वेळा सांगितलं मी,
अच्छा, तिथं आता इथं हळू मार ना, एवढं कसं मारला?
क्रिकेटचं वेड लागलं क्रिकेटचं. ह्यांनी स्वतः तर तसलेच होतं, ह्या मुलाला पण ते शिकवलं. काय दिसलं की उगी बनाना पण काल मुलीला खायला बनाना आणले, बनाना पण वर उडून खेळायला. आमच्या भावांचं आठवतंय मला, अमर, प्रवीण, संदीप, सागर वगैरे तेव्हा तिथे असताना त्यांनी पण ते क्रिकेट खेळू द्यायचे नाही उन्हात म्हणून तिथे आयरोडीमध्ये, तर अभ्यासाला म्हणून जायचे एका रूम मध्ये बसून ते नोटबुक घ्यायचं आणि खोड रबर पेन्सिल घेऊन उडवायचं. <laughs> तसले मुलं असतात त्यांनी, क्रिकेट एवढं वेड असतंय.
तर तेच प्रज्योत करतंय हँडल. सगळेजण तिथं पण स्कूलमध्ये त्यांना सांगितल्यावर कळाल्यानंतर, कारण बोलताना बघतेत ना, वाटतंय कसं काय बोलतंय. कारण इथे मोस्टली आता प्रत्युषाचंच बघा ना, ती अजून स्कूलला पण जात नाही. अम, कन्नडा मराठी तिला कळतात सगळं. क- आम्ही काही म्हणलं ना इंग्लिशमध्ये, आन्सर इंग्लिशमध्ये यायला लागलेत, अजून बोलता येत नाही तिला, पण तसंच ते जे बोलते ते. ओ मम्मा, हा तुझंच बोलाले. तू काय करायली सांगा? Playing scooter? Are you playing scooter? हे हे बघा, इशारा करायचं नुसतं, ही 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 करते. आता लाज वाटतंय असं करते, पण बोलताना सगळं डॅडांना तसं बोलायचं किंवा झोप अण्णासारखं करा, अण्णासारखं करा,
असं झोप.
झोप खाली.
हम्म, झोप.
I hate.
आहे.
What are you doing? Hey guys म्हणते ते टी- ह्याच्यामध्ये प्रजाच्या स्कूलमध्ये जाऊन मुलांना बोलवते, ते प्लेग्राऊंडमध्ये सोडतात ना यांना, त्याला दादाला हाय करते एकतर जाऊन हे ते फन करून, मग अं, त्यांच्या बाकीच्या फ्रेंड्सना म्हणती हे गाईज म्हणते त्यांना. <laughs> म्हणते की नाही तू? हा मम्मा, आता कळतं तिला तिच्याच बोलायला म्हणून पटकन हे करते. तसं आहे माझं पण असंच, म्हणजे स्टार्टिंगला मला असं वाटायचं की मी विसरले गोष्टी, काहीतरी मांजर आलं एक दिवस तेच आठवतंय, फर्स्ट वर्ड तेच होता असं वाटतं मला, कारण प्रज्योत अजून पोटात होतं तेव्हा सांगायचं होतं की असंच वॉकिंग करता करता बोलत होतो, तर ते मराठीमध्ये मांजर येईना मला, बिल्ली बिल्ली म्हणाले.
तू बॉल घे, ते बॉल घे.
<laughs> स्टार्टिंगला तसं झालं, आत्ता थोडं झालंय स्टेबल, पण इंग्लिश जास्त यूज करायला मी.
ए मग आता दे.
आपोआप येतातच ते, आमचं आम्हाला कळत नाही, पण अं, ऐकणाऱ्यांना, आम्हाला ज्यांनी ऐकतात त्यांना कळत वाटतं की ही चेंज झाली.
तू बॅग घे.
तर प्रत्युषाचं झोपेचा टाईम झाला, ती झोपायला झोपली आणि अं, पैसे असंच ॲड होत होते. काल, आज रविवार आहे, काल शनिवार होता, तर स- दुपारी तीन वाजता वगैरे मला बघितले, मी चेक पण केले नव्हते की कुठे दिसतात पैसे, कारण फ्रंटलाच दिसायचं जिथं मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवते, आता वेगळं आहे ते लास्ट पैशाचं डॉलरचं साईन असतं तिथं दाखवते, तर असं सहज क्लिक केल्यावर दिसला शंभर डॉलर झाले, यू आर यूट्यूब पार्टनर म्हणून आला, आधी काहीतरी वेगळाच दिसायचा. सो आता असं वाटतं की ते उगी लॉस केलं, <laughs> काही का ना आमचे पैसे आहेत ना ते, <laughs> म्हणजे पैशाचा असं विचार केला नव्हता की पैसे कट होतात किंवा ते ॲड होतात की नाही. म्हणले होते मी लास्ट म्हणजे यूट्यूबच्या जे मॉनिटाईज झालेल्या व्हिडिओमध्ये होतं, मी टाकले नव्हते की वेळ ते पैसे सहा महिन्यापासून झालेलं आहे पण ते ॲड होतात की नाही माहीत नाही म्हणले होते, पण ते ॲड झाले नाही, ॲड होते की नाही म्हणले होते, मला पण क्वेश्चन होता ते, तर झालेले नाही आहेत. जेव्हा आम्ही ॲड ॲडसाठी हो म्हणतो, ॲक्सेप्ट करतो, तेव्हाच ते स्टार्ट होतो. तर आत्ता स्टार्ट होऊन एक महिनाच होऊन गेला, तर चांगलेच आले पैसे, शंभर डॉलर झाले. <laughs> भारी येते. म्हणजे इथले डॉलरमध्ये कमी वाटलं तरी इंडियामध्ये आठ हजारच्या वर होत असतील ते, चांगलंच आहे. तर त्याचं काय काय करायचं अजून काय प्लॅन नाही आहे, <laughs> बघू काय काय होतं आहे. आणि छोट्या व्हिडिओना मिळतात हे. एक व्हिडिओ आहे खूप म्हणजे व्हायरल झालेलं आहे, टाकते मी कारण ते अजून पण चालू आहे, त्या म्हणजे अजून लोकं बघतच आहेत, किती होतात मग काय माहीत नाही. सो सगळं पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर किती झालेत ते सांगते मी तुम्हाला. आणि शॉर्ट व्हिडिओवरच चांगले मिळालेत पैसे याच्यात, कारण तेच व्हिडिओ व्हायरल झाले. आणि लाँग व्हिडिओ जे आहेत स्टँडर्ड बनवावं लागतं आम्हाला, ते होत नाही अजून, पॉसिबल नाही मुलांसोबत वगैरे. बघू हळूहळू होईल का, म्हणजे सध्या तरी पॉसिबल नाही. तेवढंच रिलेटिव्ज बघतात, मला बनवायला छान वाटतो, इंटरेस्ट आहे, मुलांचं सगळं कॅप्चर करून टाकता येतं, तेवढं छान आहे.
मग ऑफिस ऑफिसची मम्मा का?
काम घरात बसा तुम्ही, जाऊ नका. मग एमी एमी कुठं येत आहे? हा जा दूर जा जा.
मम्मा तुम्ही मी ऑफिस जाऊन येतो.
चल बाल्कनीमध्ये बाय करू, चल डॅडाना, let's go.
तू दा- दादांना कुवा पाठवा, दादांना स्कूलला पाठवा.
चल बाल्कनीमध्ये बाय करू.
ओके.
ते पण नको असतं ना ते. बापू अण्णा काय झालं रे प्रजू? फर्स्ट आला, फर्स्ट आलोच होतो मी. दोन रूट आहेत, जेव्हा इथं कार लाईन लागतो तेव्हा तिकडून यावं लागतं. मग आज आम्ही काय केलं, पटकन आलो इथनंच, म्हणजे कोण नव्हते, कोण नसताना अलाउड आहे, म्हणजे अलाउड काय अलाउड असतं पण टर्न करून घ्यावं लागतं ना रिटर्न हे करायला. मग आम्ही म्हण म्हणतच आलो नो कार्स म्हणून खुश झालता प्रज्जू. इकडं इकडूनच जाऊ रे पटकन, तिकडून येईपर्यंत कोण तर येतात म्हणत आलं तर समोरनच आलं, हे टर्न करून पुढे कार आला, मागं पण आले कार. सगळेजण मे बी आता लास्ट अजून तीन दिवस आहेत, आज ट्युजडे आहे, सगळेजण विचार करत असतील ना की म्हणजे मुलं म्हणत असतील की आम्हाला फर्स्ट जायचं. लास्ट टाइम म्हणलो होतो लेट आल्यानंतर की अजून एकदा नाही जायचं, <laughs> पण परत सकाळी उठल्यावर आज लवकर स्वतः स्वतः काम केलंय, मला ऑप्शनच नव्हता. पटपट पटपट रेडी झाला स्वतः स्वतः. काय झालं मम्माला? हा What are you talking? What? प्रत्यूला पाप त्यांचे डाडा काल रात्री म्हणले, प्रत्यू तुला बोलताच येत नाही की कसं करायचं म्हणताना विचार केली, येते येते म्हणली, येते म्हणून सांगितली डाडांना. काय येते तुला म्हणताना, आजी, नानू, अ- ताता, अण्णा म्हणून सांगते, सगळे येतात म्हणून त्याला.
तर फायनली आम्ही गुरुवारी, अजून एक उद्या एक दिवस आहे, गुरुवारी लवकर पोहोचलेलो होतो. आमच्या मागे कार होते, प्रज्योत खुश झाला.